आज आपण इथे पाहणार आहोत रसा भाजी एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि एकदम ही भाजी पंधरा मिनिटात बनते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढाई ठेवली आहे. कढाई गरम झाल्यानंतर न दोन चम्मच तेल घेतलं आहे. त्यानंतर न इथं चिमूटभर हिंग घेतली आहे. त्यानंतर न इथे अर्धा चम्मच राई घेतली आहे. राई तडकल्यानंतर न अर्धा चम्मच जिरा घेतला आहे. जिरी मोहरी तडकल्यानंतर न इथे मी दोन कांदे मिक्सरमध्ये वाटून घेतले आहेत, म्हणजेच पेस्ट बनवून घेतली आहे. तर कांद्याची पेस्ट लालसर होईपर्यंत तेलावरती परतून घ्यायची आहे. त्यानंतर न इथे मी थोडासा कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्ता तेलात मस्त तडकून द्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर न इथे मी दोन टोमॅटो मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले आहेत, म्हणजेच टमाट्याची प्युरी बनवून घेतली आहे. तर टमाट्याची प्युरीसुद्धा आपण तेलावरती व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर इथे टमाट्याची प्युरी व्यवस्थित आपली तेलावरती परतून झाली आहे. त्यानंतर न इथे अर्धा ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर न इथे मी चवीपुरतं हळद घेत आहे आणि चवीपुरतं गरम मसाला घेत आहे आणि चवीपुरतं इथे मी लाल मिरची पावडर घेत आहे. लाल मिरची पावडर तुम्हाला किती तिखट हवे तिथपर्यंत तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर इथे मी चवीपुरतं मीठ घेतलं आहे आणि थोडीशी कस्तुरी मेथी घेतलं आहे. मीठसुद्धा तुम्हाला किती हवे तिथपर्यंत तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर इथे मी शंभर ग्रॅम फ्लावर घेतली आहे. ही फ्लावर मी बारीक कापून गरम पाण्यात उकळून त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर एक बटाटा बारीक कापून घेतला आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी शंभर ग्राम वाटाणे घेतले आहेत, म्हणजेच मटर. त्यानंतर इथे मी मिक्सरमध्ये बारीक केलेली कोथिंबीर घेतली आहे एक चम्मच. त्यानंतर इथे मी एक तांब्या पाणी घेतलं आहे. तुम्हाला किती रसा हवे तिथपर्यंत तुम्ही इथे पाणी घेऊ शकता. तर याला एक दहा मिनिटांसाठी छान असं शिजून द्यायचं आहे. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता आपली रसा भाजी इथे तयार झाली आहे. तर गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर ही भाजी आपण चपातीबरोबर आणि भाताबरोबर खाऊ शकतो आणि ह्या भाजीला अजिबात टाईम लागत नाही. पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी आपली इथे तयार झाली आहे एकदम कमी वेळामध्ये. म्हणजे आपल्याकडे अजिबात टाईम नसेल तेव्हा ही भाजी आपण इथे बनवू शकतो. आणि ही भाजी चार ते पाच मान माणसांसाठी इथे तयार झाली आहे आणि बनवायची एकदमच साधी सोपी पद्धत आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि खायलाही ही भाजी खूपच चविष्ट लागते. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.